नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या shetkariraja या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. गुगलकडून जारी केलेला अलर्ट. सध्या गोदावरी नदीमध्ये पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे आणि ती धोका पातळीच्या जवळ पोहोचली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अनेक भागामध्ये लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हा अलर्ट नेमकं काय आहे, नदीची पातळी किती आहे, शेतकरी आणि गावकऱ्यांनी कोणत्या खबरदारी घ्याव्यात आणि सरकार व प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जात आहेत. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, गोदावरी नदीला महाराष्ट्राची गंगा म्हटली जाते. अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी अशा अनेक जिल्ह्यातून ही नदी वाहते. सध्या सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे गोदावरी नदीचे पाणी वाढत चाललं आहे. गुगल अलर्टनुसार पाण्याची पातळी तीनशे पंचावन्न ते तीनशे पासष्ट सेंटीमीटरने वाढणार आहे, याचा अंदाज एक वर्तविला आहे. सध्या पातळी धोक्याच्या खाली असली तरी ती वेगाने वर चढत आहे. म्हणजेच जर पाऊस असाच सुरू राहिला तर नदी कधीही धोक्याची रेषा पार करू शकते. अहमदनगर, वैजापूर, येवला, कोपरगाव, श्रीरामपूर या भागातील गावांना विशेष इशारा देण्यात आला आहे. गुगल अलर्ट म्हणजे नेमकं काय? आता प्रश्न येतो, गुगल पूर अलर्ट म्हणजे नक्की काय? गुगल आपल्या मोबाईलवर FloodAlert पाठवतं. यात नदीची पातळी किती वाढेल याचा अंदाज, कोणत्या गावात धोक्याची शक्यता आहे आणि नागरिकांनी कोणत्या का कोणत्या काळजी घ्याव्यात याची माहिती मिळते. गुगल ही माहिती I M D, Indian Meteorological Department, Central Water Commissions आणि इतर हवामान तज्ज्ञांकडून घेते. म्हणजेच हा अलर्ट विश्वसनीय असतो. सध्या गुगलने जे आकडे दिले आहेत, गोदावरी नदीचे पाणी तीनशे पंचावन्न ते तीनशे पासष्ट सेंटीमीटरने वाढेल, हे पाहून प्रशासनाने नागरिकांना सावधानते सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. नकाशावर देखील आपल्याला नदीच्या आसपास लाल रंगाने फ्लूड चिन्ह दिसत आहे, म्हणजेच तेथे धोका जास्त आहे. मित्रांनो, पूर परिस्थितीचा सर्वाधिक परिणाम शेतकरी व नागरिकांवर जास्त होतो. म्हणजे शेतकरी, नदीकाठची गावे आणि प्रवासी लोकांवर. शेतकऱ्यांचं नुकसान, नदीकाठच्या शेतातलं पीक पाण्याखाली जाण्याचा धोका आहे. कापूस, सोयाबीन, मका, भाजीपाला यासारख्या पिकांचं नुकसान होतं. पाणी जास्त दिवस राहिलं तर जमीनही नापीक होऊ शकते.
घर पाण्यात जाण्याचा धोका आहे. वीज व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, दळणवळणाचे रस्ते पूर्णपणे बंद होऊ शकतात. रस्ते व पूल बंद होण्याची शक्यता आहे. रेल्वे व बस सेवा विस्कळीत होऊ शकते. म्हणूनच हा अलर्ट प्रत्येकाने ग गंभीरपणे घ्यायला हवा. तर आता महत्त्वाचा प्रश्न, आपण काय काळजी घ्यायला हवी? प्रशासनाचे मार्गदर्शन पाळा. नदीकाठच्या भागात जाऊ नका. रात्रीच्या वेळी नदीकाठावर थांबणं टाळा. शेतकऱ्यांनी जनावरं सुरक्षित ठिकाणी हलवा. पिकांवर लक्ष ठेवा. आवश्यक कागदपत्र व मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवा. मोबाईलमध्ये बॅलन्स व चार्जिंग ठेवा. स्थानिक बचाव पथक किंवा ग्रामपंचायतीशी संपर्क ठेवा. सरकारकडून देखील N D R F teams, स्थानिक आपत्ती व्यवस्थापन दल, ग्रामपंचायत व तहसील कार्यालय अलर्ट मोडवर आहेत. त्यामुळे नागरिकांनी घाबरायचं नाही, पण सतर्क राहायचं आहे. मित्रांनो, गोदावरी नदी ही आपली जीवनरेषा आहे, पण पाऊस जास्त झाला की हीच नदी रौद्ररूप धारण करते. गुगलचा हा अलर्ट आपल्यासाठी एक इशारा आहे. सतर्क रहा, सुरक्षित रहा. तुम्ही नदीकाठच्या भागात राहत असाल तर हा व्हिडिओ आपल्या शेजाऱ्यांपर्यंत, मित्रांपर्यंत आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना सावध राहता येईल. आपल्याला ही माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत सुरक्षित राहा. जय महाराष्ट्र.